दिनांक 6 फेब्रुवारी 2024 रोजी हिरवा तांडा, तालुका बदनापूर, जिल्हा jalna येथील फिर्यादीबाईने तिची अल्पवयीन नात वय वर्ष 14 हिला विधिसंघर्षग्रस्त बालक वय 17 वर्ष याने फूस लावून पळवून नेल्याबाबतची तक्रार पोलीस ठाणे चंदनझिरा येथे दाखल केली होती. सदर तपासाला तपास दाखल होऊन एक वर्ष कालावधी होऊन सुद्धा सदर विधिसंघर्षग्रस्त बालक व पीडितेचा शोध न लागल्यामुळे सदर तपास हा अनैतिक मानवी वाहतूक कक्ष येथे वर्ग करण्यात आला. सदर तपासामध्ये आम्ही तांत्रिक विश्लेषण करून सदर विधिसंघर्षग्रस्त बालक हा पीडित मुलगी हिच्यासोबत नाशिक येथे राहत असल्याबाबतची माहिती मिळाली. त्यावरून आम्ही पोलीस ठाणे सरकारवाडा हद्दीतील घनकर लेन या परिसरामध्ये सदर विधिसंघर्षग्रस्त बालक व पीडित यांना ताब्यात घेतले. सदर कारवाई ही पोलीस अधीक्षक बन्सल सर, अपर पोलीस अधीक्षक Ayush Nopani sir, home DYSP Rathod sir, PI Jadhav sir यांच्या मार्गदर्शनाखाली मी Priyanka Tupe, PSI Joshi, ASI Gawali, LHC Kharatmal, LHC Chavan, LPC Aarti Sable, LPC Rathod तसेच चालक संजय कुलकर्णी यांनी सदर कारवाई केली आहे.